असं आहे, राजेंद्र सावंत हे त्र्याण्णवपासून एकोणीसशे त्र्याण्णवपासून साहित्य लेखनात सक्रिय असून त्यांनी महाराष्ट्र आणि राष्ट्रीय स्तरावर पाचशेहून अधिक पुरस्कार प्राप्त केले आहेत. त्यांच्या कथा, कविता, लेख वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित असून सामाजिक प्रबोधनपर गीत लेखनही त्यांनी केले आहे. शिक्षण क्षेत्रात कार्यरत असताना त्यांना एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये राज्यपाल पी सी अलेक्झांडर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले आहे. संगीत, नाट्य, अभिनय, चित्रकला, गायन आणि पत्रकारितेत त्यांचे प्रावीण्य आहे. विविध काव्य संमेलनात सहभागी होत त्यांनी अनेक पारितोषिकं मिळवली आहेत. तर मी आमंत्रित करते राजेंद्र सावंत यांना.
प्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासून अभिवादन करून माझी कविता आपल्यासमोर सादर करतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ऋण बाबासाहेबांचे. ऋण बाबासाहेबांचे आपल्यासमोर मी सादर करीत आहे. अंधकार होता दारिद्र्यात, अंधकार होता दारिद्र्यात, तुम्ही प्रकाशमय केले. अंधकार होता दारिद्र्यात, तुम्ही प्रकाशमय केले. किती किती घ्यावे तुमचे ऋण बाबासाहेब, तुम्ही आमचे कृपावंत झाले. किती किती घ्यावे तुमचे ऋण बाबासाहेब, तुम्ही आमचे कृपावंत झाले. बुद्धांच्या सत्वशील विचारासाठी, महात्मा ज्योतिबांच्या ध्येयासाठी, पूर्ण आयुष्य पूर्ण आयुष्य समाजाशी वाहून दिले. पूर्ण आयुष्य समाजासाठी वाहून दिले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. तुमच्यामुळे लोकशाहीत वावरतो, स्वातंत्र्याचे स्वप्न आम्ही पाहतो. तुमच्यामुळे लोकशाहीत वावरतो, स्वातंत्र्याचे स्वप्न आम्ही पाहतो. शाहू फुलेच्या विचारांना, शाहू फुलेच्या विचारांना तुम्ही आत्मसात केले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. समता, बंधुत्व, महत्वाकांक्षा एका सामाजिक न्यायात गुंफले.
समता, बंधुत्व, महत्वाकांक्षा एका सामाजिक न्यायात गुंपले. भारत देशाला, भारत देशाला तुम्ही उंचीवर नेले. भारत देशाला, भारत देशाला तुम्ही उंचीवर नेले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. देह चंदना परी झिजून माणसाला माणूस तुम्ही बनविले. देह चंदना परी झिजून माणसाला माणूस तुम्ही बनविले. कोटी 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 वंदनाचे दैवत झाले. कोटी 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 वंदनाचे दैवत झाले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. बाबासाहेब तुम्ही आमचे कृपावंत झाले. धन्यवाद, धन्यवाद.